मित्रांनो निसर्ग कोणाला आवडत नाही क्वचितच एखादा मूर्ख माणूस असावा ज्याला निसर्ग आवडत नाही आजचा पाठ आपला एक अशाच एका निसर्गप्रेमी व्यक्तिरेखेवर आधारित आहे ज्याचं नाव आहे तात्या धड्याचं नावच तात्या आहे आणि ज्याचे लेखक आहे जयवंत दळवी एकोणीसशे त्र्याऐंशी जुनी बालभारती आवृत्तीमधून हा सुंदर धडा मी तुमच्यासाठी आज वाचणार आहे चला तर वाचूया तात्या तात्याला लोकांनी वेडा म्हटले ते योग्य नाही असे आता मला राहून राहून वाटते मला वाटते तात्या हा निसर्गप्रेमी होता तो वेडा नव्हता अगर वेडसरही नव्हता त्याने फक्त वेड्यासारखे निसर्गावर प्रेम केले पण निसर्गावर प्रेम करण्याची कल्पनाच आमच्या गावी वेडगळपणाची ठरली अर्थात तात्याला मात्र स्वतःला मिळालेल्या या उपाधीचे कधीच काही वाटले नाही आपल्याला लोक वेडा म्हणतात हे त्याला ठाऊक होते पण भोवताली लोक नाहीतच अशा समजुतीने तो वागायचा झाडा झुडपांच्या संक्तीतच तो अधिक असायचा फुल झाडांवरच्या कळ्या काढू नयेत माडावरचे नारळ काढू नयेत पडलेले तेवढेच नारळ घ्यावेत अशी त्याची काही अव्यवहारी मतं होती श्रावणात मी पत्री गोळा करू लागलो की तात्या आठवून थांबत असे नागपंचमीला पाच झाडांची पाच पाच पाने गोकुळाष्टमीला आठ आठ पाने अशी पत्री जमा करावी लागत असे अशावेळी तात्या गंभीर होऊन थांबायचा था। उजव्या हातातली काठी पाठीमागे टेकून तिच्यावर थोडासा रेलायचा आणि संतपणे आग्रही आवाजात म्हणायचा आपू डोळे झाकून पत्रे काढू नको पाने मोजून घे गावली म्हणून बुडू नको झाडं दुखावतील रे ती देवधर्मासाठी म्हणून थोडी पाणी खुडावीत पण ती निश्चित मोजून एक पान फुकट जाता कामा नये नाही असा त्यांचा कटाक्ष होता पानांमुळे झाडे श्वास घेतात सोडतात असंही एक शास्त्रीय सिद्धांत सांगून तो अंगाला वळसे देत पुढे चालू लागायचा एकदा तर संतापाच्या भरात त्याने माझ्यावर पाठीसुद्धा उगारली होती मारली नाही म्हणून ठीक नाहीतर हाताचे किंवा बरगडीचे हाड मोडले असते आणि त्यात त्याला त्या काहीही वाटले नसते हाड मोडले तर काय मोठेसे झाड मोडले असते तर तो हळहळा असता पण हे सारे व्हायला कारण काय तो प्रसंग मला आठवतो एकदा सकाळी मी शेतातून चाललो होतो शेतातल्या मेरेवर लाजरीच्या वेली होते त्यावर लाथामारीत त्या मी पुढे पुढे चाललो होतो लाजरीचे पाणी पटापट मिटत होती ते पाहून मला गंमत वाटत होती तेवढ्या तात्याने मला कोठून पाहिले कोण जाणे तो धावत आला आणि दोन्ही हातांनी काठी उगारून त्याने दोन चार शिव्या आसळल्या झाले काय तेच मला कळले नाही क्षणभर घाबरले खरे पण पळवलो नाही तात्याच्या तोंडाकडे टकमक पाहत राहिलो तात्या धावला होता म्हणून त्याला दम लागला होता झालं काय ओरडायला मीही जरा दमात घेतले आपू नको रे मुला लाजरीचे नासडे करू अरे लाजळ वनस्पती ती तिचा नको असा छळ करू लाजरीच्या वेलीवर लाथा मारल्यामुळे तिचा छळ कसा होतो ते मला कळले नाही परंतु तात्याच्या कळवळेला जीव पाहून मी सर्द झालो आणि पुन्हा लाजरीवर लाथ न मारता रस्त्याने चालू लागलो जादूगार शाहीर डोंबारी ही मंडळी गावोगावी नेहमीच यायची आणि शाळेशी सलगी करायची मग शाळेतल्या प्रत्येक पोराकडून पैसा दोन पैसे वर्गणी काढून रुपया दीड रुपया जमला ही शाळेच्या मुलांसाठी एक खेळ व्हायचा एकदा डोंबऱ्यांचा असाच खेळ होता डोंबऱ्यांचा खेळ म्हणजे सारे ठरलेले असायचे आवाज फार आणि कृती कमी ढोलक्याचा आवाज आणि तोंडांचा आवाज खेळ म्हणजे पोरांच्या दोन चार उलट्या सुलट्या उड्या तारेवरची तारेवरची करामत आणि मेंढ्यांची टक्कर डोंबऱ्यांच्या पोरांच्या उलट्या सुलट्या उड्या झाल्या मग डोंबाऱ्याच्या बायकोची तारेवरची कसरत सुरू झाली तारेचे एक टोक काठीला आणि दुसरे टोक झाडाच्या फांदीला बांधले होते डोंबाऱ्याची बायको तोल सांभाळीत नुकतीच कुठे दोर येऊन चालत होते त्यामुळे झाडाची फांदी थरथरत होती तेवढ्यात तात्या आजार झाला झाडाची फांदी थरथरता पाहताच तात्या कळवळला मोठमोठ्याने आरडाओरड करून त्याने डोंबाऱ्याच्या बायकोला खाली उडी टाकायला लावली डोंबाऱ्याच्या अंगावर काठे उगारून फांदीचा दोर सोडायला लावला आणि हातवारी करत करड्या आवाजात त्याने सर्वांची खरपूस साजरी घेतली बिचारी फांदी थरथर -तर कापली तरी देवाने तुम्हाला काळी चक्कल दिली नाही कसले खेळ करतात असे ओढत त्याने मोठमोठ्या आवाजात सर्वांचा उद्धार केला तारेवरची कसरत बंद पडतात डोंबऱ्याने मेंढ्यांचा खेळ सुरू केला मेंढा समोरून धावत यायचा आणि डोंबाऱ्याच्या हातातील दगडांवर टक्कर द्यायचा त्या दगडाच्या ठिकऱ्या ओढायचा हा प्रयोग तीनदा करण्यासाठी डोंबाऱ्याने तीन दगड आणून ठेवले होते पण पहिला दगड फुटताच तो दगड आपल्याच डोक्यावर आपटून फुटल्याप्रमाणे तात्या कळवळून ओरडला गरीब जनावराचे नको रे झळ असे मोठे ओढत त्याने डोंबाऱ्याच्या कमरेला विळखा घातला डोंबाऱ्याने हाती घेतलेला दुसरा दगड त्याला शेवटी खाली टाकावा लागला पण बिचाऱ्या मेंढ्याला ते काही कळले नाही सवयीनुसार तो धावत आला आणि लोक ओरडत असतानाच त्याने तात्याला धडक दिली त्यामुळे तात्या आणि डोंबरी दोघंही कोलमडून पडले पण दुखापत झाली ती तात्यालाच तो महिनाभर बिछाण्यावर पडून राहिला डोंबरी दुसऱ्या दिवशी आपल्या लवजमान्याशी दुसऱ्या गावी चालता झाला त्यानंतर जवळजवळ महिनाभर गाव नुसता हसत होता खोळ्या तात्याची चेष्टा चालू होती पण तात्याने मात्र ती चेष्टा मानावर घेतली नाही बरा होताच तो पुन्हा इंडो फिरू लागला पुन्हा निसर्गाशी एकरूप होऊ लागला मला आठवते तात्या एखाद्या झाडाच्या सावलीत तासन तास मुकाटपणे बसलेला असायचा जमिनीवरचा चारा निहाळायचा झाडावरची फुले नुसती उंगायचा आणि गोंजरायचा पहिला पाऊस पडला म्हणजे त्याच्या सरी अंगावर घ्यायचा डोंगरी ही गावची स्मशानभूमी स्मशानभूमी पण तिथून गावची वनराजी दिसते म्हणून तो बराच वेळ त्या स्मशानात बसून राहायचा जीवन झाल्यावर दोन घास कुत्र्यांना घालायचा तोंडाने आ आ करत शीते कावळ्यांसाठी शिंपडायचा शेतात चरणाऱ्या गाई मशीनच्या पाठीवरून हात फिरवायचा असा हा आमचा तात्या मग सांगा त्याला वेडा म्हणणे योग्य आहे काय मित्रांनो कसा वाटला हा तात्या कमेंटमध्ये जरूर कळवा